नमस्कार. आता पंकज काही जॉबला नसतो, त्यामुळे तो असा रोज इकडे तिकडे वणवण हिंडत असतो. बाहेर भटकून तो घरी जातो संध्याकाळचा. पंकजच्या हातात एक पण काम नसतं, त्यामुळे त्याच्या खिशात काहीच पैसे नसतात आणि त्याला पैसे हवे असतात. म्हणून तो म्हणतो, विचार करतो, आईकडे किती वेळा पैसे मागू, आईकडे सुद्धा आता पैसे नाही आहेत. म्हणून तो आपल्या रूममध्ये येतो आणि रूममध्ये नुकतीच कामावरून देविका आलेली असते आणि तिने तिथे आपल्या बेडवर पर्स ठेवलेली असते आणि ती वॉशरूमला गेलेली असते, ती फ्रेश व्हायला गेलेली असते. तोपर्यंत पंकजला समोर ती देविकाची पर्स दिसते आणि पंकज म्हणतो, देविकाकडे पैसे असतील, आता मला पैशांची गरज आहे, माझ्या खिशात एक पैसा नाही आहे, मला देविकाच्या पर्समधून पैसे चोरलेच पाहिजेत. असं म्हणून तो देविका फ्रेश व्हायला गेली त्या संधीचा फायदा घेऊन लगेच देविकाची पर्स ओपन करतो आणि त्या पर्समधून पैसे काढत असतो आणि पैसे काढत असताना पटकन फ्रेश होऊन बाथरूममधून देविका बाहेर येते आणि बघते तर काय, पंकज आपल्या पर्समधून पैसे चोरतोय. ते बघून देविकाला मोठा धक्काच बसतो. देविका जोरात ओरडते, पंकज काय करतोयस तू हे? तू माझ्या पर्सला हात लावून माझ्या पर्समधून पैसे चोरी करण्याचा प्रयत्न करतोस? अरे लाज नाही वाटत का तुला? उलट तू मला पैसे दिले पाहिजेस तर तूच माझ्याकडून पैसे चोरून घेतोयस. अरे कसा नवरा असशील तू? आता पंकजला काय बोलावं समजत नाही. पंकजची ततपप होते. हे सगळं बाहेरून उभं राहून निरूपा ऐकत असते. निरूपाला खूप पंकजचा राग येतो. आता देविका म्हणते, पंकज सगळे पैसे माझे होते तसे ठेव, तुला कुणी सांगितलं होतं माझ्या पर्सला हात लावायला? ठेवून देते सगळे पैसे. पंकज सगळे पैसे तसेच ठेवतो आणि बाहेर येतो. बाहेर आल्यावर निरूपा म्हणते, काय रे लाज नाही वाटत तुला, बायकोचे पैसे चोरतो? अरे तो पनवती बघ, त्याची गाडी विकली गेली तरी तो दिवस रात्र बाहेर काम कुठे भेटतंय का म्हणून भटकतोय आणि तू काय करतोयस? तू तर घरात बसून आयते नुसते तुकडे मोडतोयस. किती महिने झाले तू घरात एक तरी पैसा दिला आहेस का? अजूनपर्यंत तो पनवतीच सगळं बघत होता. अरे जा बाहेर जा आणि काम शोध. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, मम्मा तू माझी आणि त्या पनवतीची तुलना करूच नकोस आणि होणारच नाही. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो बरोबर आहे, होणारच नाही, कारण त्याने अजूनपर्यंत घरामध्ये खूप पैसे दिले आहेत आणि तू एकही पैसा दिला नाहीस. कशी तुलना होईल सांग ना तुझी आणि त्याची? अरे तुला काम नाही, तू घरात बसून आहेस, पण त्याला काम नाही, तो घराच्या बाहेर काम शोधण्यासाठी वणवण हिंडतोय आणि तू काय करतोयस रे? तू आयता बसून इथे घरात खातोय, आयतं मिळतंय ना तुला, म्हणून तुला पैशांची किंमत कळत नाहीये. जेव्हा तुला उपाशी राहायची तुझ्यावर वेळ येईल ना तेव्हा तुला पैशांची खरी किंमत कळेल. अरे कष्ट केल्याशिवाय कोणतंही फळ मिळत नसतं. कष्ट केलेस, पैसे कमवलेस तरच तुला दोन वेळचं खायला मिळेल, नाहीतर तू असाच उपाशी राहशील का? आणि किती वेळा मी तुला सांगायचं, तू काही आता लहान आहेस का? तुला सगळं समजतं, एवढा तू शिकलेला आहेस, स्वतःला वेल एज्युकेटेड समजतोस, तरीसुद्धा तू असा का वागतोस? का बायकोच्या पर्समधून पैसे चोरलेस? आता पंकज खाली मान घालून उभा असतो. निरूपा निघून जाते. त्यानंतर पंकज हा निर्लज्जासारखा हसायला लागतो. आता पंकजला कितीही काही बोला तरी पंकज सुधारण्यातला नाही आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.